ठरवली. मला एक नोकरी देऊन टाका इथं, काय ते बिना मोबदला असतो तुमचं काय का साई भक्ताचं? हा साई सेवक, मी उद्या अर्ज करतो साई सेवक म्हणून, मला दोन दिवस आठवड्यातून तुमच्या साईबाबा हॉस्पिटलला नोकरी द्याल का तुम्ही? या सगळ्या गोष्टी कधी कधी तुमच्या लक्षात येत नाहीत, पण माझं काम तुम्हाला सांगणं आहे. लक्ष ठेवलं तर उत्तम आहे. उद्या तुम्हाला एखादं काही होऊ नये असं माझ्या व्यक्तिशः मत आहे, पण आपल्याला काही झालं ना, आपण त्या संस्थेचं प्रतिनिधित्व करतो, आपल्याला जर उपचार होत नसतील व्यवस्थित तर मग काय उपयोग आहे दवाखान्याचा? तरी शोध घ्या, लोकांची गुप्त माहिती काढा. तुमचं मेडिकल स्टोर फक्त नावासाठी आहे, सगळे औषधं बाहेर जातात घ्यायला. कोण पाठवतं विचारून पहा, कोणाकडे पाठवतं विचारून पहा, कोण चिठ्ठ्या देतं. अहो फार भ्रष्टाचार आहे, परत काय मला बोलता येत नाही. आणि तुम्ही डॉक्टर नसल्यामुळे तुम्हाला सांगून उपयोग नाही. मला तुम्ही जबाबदारी द्या, एक महिन्यात सगळं लाईनीमध्ये आणलं, शिर्डीचा गरीब माणूस आनंदाने तिथे उपचार घेईल. पण आता ती संधी पण बाबांनी आपल्याला काय द्यायची नाही ठरवली. मला एक नोकरी देऊन टाका इथं, काय ते बिना मोबदला असतो तुमचं काय का साई भक्ताचं? हा साई सेवक, मी उद्या अर्ज करतो साई सेवक म्हणून, मला दोन दिवस आठवड्यातून तुमच्या साईबाबा हॉस्पिटलला नोकरी द्याल का तुम्ही? सेवा सेवा, मला दुसरं काय करायचंय, पगार नको मला. मी उलट येण्यासाठी जेवढा पगार तुम्ही बाकीच्या लोकांना देता, मी तुम्हाला देणगी दिली दर महिन्याला, तुमच्याकडून काय घेणार नाही. साई सेवाची संधी द्या, मी उद्या अर्ज करून टाकतो. आता मलाच काहीतरी हाती घ्यावा लागेल दिसतंय का. तर मला विश्वास आहे की गाडगेकर साहेब मला साई सेवक बनण्याची संधी देतील. तर मी माझा अर्ज उद्या आपल्याला देतो. तीन सदस्य कमिटीची मान्यता मला वाटतं घ्यायची गरज पडेल तुम्हाला, कारण की मोफत सेवा आहे. पण मला ते त्या दिवशी रात्रीची घटना अतिशय वेदनादायी आहे. बाकी मी तुमच्याशी कोणाला मला टीका करायची नाहीये, पण तुम्हाला नंतर मी निवांत सांगेन की चौधरी म्हणून न्यूरोसर्जन होते, त्यांनी का राजीनामा दिला याची चौकशी झाली पाहिजे. चांगले न्यूरोसर्जन का सोडून गेले याची चौकशी झाली पाहिजे. चांगले डॉक्टर का जातात याची चौकशी झाली पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
देवरे साहेब आज चालले का चालले हा विचार आपण करावा. आपण भोजनालय मोफत ठेवलंय आणि रुग्णालय पेट ठेवलंय, म्हणजे माणसाच्या जीवाला मूल्यमापन आहे पैशाचं, पण पोट भरायला काही मूल्यमापन नाही. परत आता अख्ख्या मीडियामध्ये वादन जाऊ द्या, मी काय बोलत नाही बाबा, मी तसंही फटकळ बोलायला बदनाम झालोय, पण मी जे आहे ते सत्य बोलतो, कारण की शिर्डीचा आवाज हा सुजय विखे आहे. प्रत्येक झोपडपट्टीच्या व्यक्तीचा आवाज सुजय विखे आहे. संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा आवाज सुजय विखे आहे. रिक्षा चालकाचा आवाज सुजय विखे आहे. पुढाऱ्यांचा आवाज सुजय विखे आहे. आणि माझा आवाज कोणी दाबू शकत नाही. माझी भूमिका ठाम आहे. शिर्डीच्या विकासासाठी जे बोलावं लागेल ते सुजय विखे बोलणार.